नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकाचं बिगुल वाजलेलं आहे, रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आज आपण आहोत औसा तालुक्यामध्ये. औसा नगर परिषदेमध्ये गेल्या काळामध्ये राष्ट्रवादीची एक हाती सत्ता होती, नगराध्यक्ष राष्ट्रवादीचे होते. त्यांच्या काळात काय नेमका विकास झाला आहे, काय विकास कामे राहून गेली आहेत आणि जनतेची येत्या नगरसेवकाकडनं किंवा नगराध्यक्षाकडनं काय अपेक्षा आहे हे आपण इथल्या नागरिकांकडनं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत औसा नगरपालिकेच्या नगरपालिकेमध्ये राहणारे हे लोक सगळ्या मतदार आहेत आणि त्या त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत की गेल्या काळामध्ये किती विकास औसा नगरपालिकेतर्फे झाला आहे, काय होणं बाकी आहे. औसा हे लातूर शहरापासून जवळ असलेलं महत्त्वाचं शहर आहे आणि या औसा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उद्योग व्यवसाय चालत असतात आणि अशा शहरामध्ये कशा पद्धतीचा विकास व्हायला पाहिजे ते झाला आहे का किंवा काय होणं बाकी आहे याच्यावरती आपण चर्चा चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत मी चर्चा करणार आहे. मला सांगा, औसा नगरपालिकेमध्ये गेल्या काळामध्ये नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादीचं सत्ता होती, एकाची सत्ता होती, त्या काळामध्ये नेमका काय विकास झालेला आहे, काय होणं बाकी आहे आणि अपेक्षित काय आहे तुम्हाला?
ते सर्व जनतेला माहीतच आहे. गेल्या काही काळामध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादीची एक हाती सत्ता असताना इथे विकास नसून नुसते ग- अं, प्र- प्रत्येक कामामध्ये त्यांनी स्वतः गुत्तेदारी करणे, स्वतःच सगळं हे करणे, कामामध्ये स्वतःच सगळे माणसं लावून फक्त पैसे कमवण्याचं काम केलेलं आहे, काम काहीच केलेलं नाही. पण औसा विधानसभेचे मान्य लोकप्रिय आमदार अभिमन्यू भैया पवार पवार साहेब प- पवार साहेबांनी तिथे औशामधला तिसरा मेन मुख्य रस्त्याचा तिसरा टप्पा असेल, आपण थांबलेला हा मुख्य रस्ता असेल, हे सर्व आम- आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या काळामध्ये झालेलं आहे सगळं.
निश्चित बरोबर. आता येत्या काळामध्ये जे नगरसेवक निवडून येणार आहेत किंवा नगराध्यक्ष निवडून येणार आहेत, जे कोणी असतील, ज्या ज्या कोण्या पक्षाचे असतील, त्यांच्याकडनं काय अपेक्षा असणार?
हो, स- स- याकडून सर एकच अपेक्षा असणार आहे, शहराचा विकास व्हायला पाहिजे. शहरामध्ये जे वातावरण आहे आज ते सर्व अ, आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी केलेल्या कामाच्या याच्यावरच आहे सगळं.
लातूर शहरापासून जवळ असलेले शहर आहे आणि या शहरामध्ये कशा पद्धतीने विकास व्हायला पाहिजे ते सांगा.
औसा शहराच्या विकासाची संकल्पना मांडत असताना लातूर हे लातूरपासून औसा हे अ, अतिशय जवळ असलेले नगरपालिकेचं शहर आहे आणि या शहरामध्ये विकासाची अनेक कामं रखडलेली होती. गेल्या अ, नगरपालिकेच्या मागच्या कौन्सिलमध्ये या ठिकाणी औसा शहरामधल्या शहरातला सगळ्यात महत्त्वाचा युवकांच्या क्रीडा संकुलाचा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे आणि हा प्रश्न मार्गी लावत असताना सत्ताधाऱ्यांनी या प्रश्नाला अडसर निर्माण केल्यामुळं नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोष निर्माण झालेला आहे.
त्यासाठी आणि तिसऱ्या टप्प्याच्या रस्ता रुंदीकरणाचं सुद्धा दोन तीन वेळेस नगराध्यक्षांनी उद्घाटन केलेलं होतं, परंतु उद्घाटन करून त्यांनी तिसरा टप्पा काही त्यांनी मार्गी लावलेला नाही. प्र प्रशासकीय काळामध्ये तिसऱ्या टप्प्याच्या रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न मार्गी लागला. शहरामधले उद्यान असतील, शहरामध्ये वॉकिंग ट्रॅक असतील, अशा प्रकारच्या अनेक विकासाची कामं या शहरामध्ये रखडलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष असतील किंवा कोणत्याही पक्षाचे नगरसेवक असतील, या सर्व नगरसेवकांनी नगर परिषदेमध्ये सामाजिक सलोखा ठेवून जात भेद पंथ विसरून शहराच्या विकासाला मोठ्या प्रमाणात चालना देणं आवश्यक आहे आणि तशा दृष्टिकोनातूनच येणाऱ्या कौन्सिलनं काम करावं अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे.
निश्चित स्वरूपात तुमचं काय मत आहे? शहर लातूर शहरापासून जवळ आले असलेलं शहर आहे, मला सांगा कशा पद्धतीचा विकास होणं अपेक्षित आहे? तुम्ही समाधानी आहेत काय विकासावर?
हो, समाधानी आहे. अभिमन्यू पवार साहेब जी काम करायला लागले त्या हिशोबानं नगर परिषदचं नगर परिषदच्या हिशोबानं आता सत्ताधारी लोक सरत राहतात, बोलतात काही, पण ती विकास करलो आहेत अभिमन्यू पवार साहेब, आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे.
नाही, नगर परिषदेचं विचारतो. ठीक आहे, तुमचं काय मत आहे?
प नगर परिषद आता सध्या आमदार साहेब आल्यापासून कामाला वेग आलेला आहे.
बरं, याच्या अगोदर काय बदल?
ह्याच्या अगोदर त्याने काम करून बिलं जास्त काढलं, काम कमी केलं आणि कुठलंच क्वालिटीचं काम नाही झालेलं नाही. साहेब आल्यापासून काम क्वालिटीचं आहे.
निश्चित स्वरूपात आता जी अशा आता जी टीका होते, गेल्या काळामध्ये जशी कामं झाली आहेत, गुत्तेदारीचा प्रकार वाढला, ह्या शहराच्या दृष्टिकोनातून जर पाहायला गेलं तर कशा पद्धतीचा विकास होणं अपेक्षित होतं, मात्र तो झाला नाही. काय अजून राहिलेला आहे?
शहराचा समतोल विकास होणं हे अत्यंत गरजेचं आहे. गेल्या सात वर्षाच्या जे तथाकथित नगराध्यक्ष होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी हे गाव विकासापासून कोसो दूर ठेवलंय, वंचित ठेवलंय. निकृष्ट दर्जाची कामं, जातीय तेढ निर्माण करण्याचं काम हे त्यांचं धोरण आहे. औसेकरांचा मूड हा आता सध्या बाबा हटाव औसा बचाव या दृष्टिकोनातून आहे आणि ते गरजेचं आहे, कारण त्या माणसाने इतक्या निकट दर्जाची कामं केलेत. तुम्हाला जर पाहायचं असेल तर निलांगा वेसपासून जाणारा रस्ता आहे मार्केट यार्डच्या बाजूला, एक कोटीचा रस्ता आहे आणि त्याच्यानंतर त्यालाच लागून अभिमन्यू पवार साहेबांच्या कार्यकाळामध्ये झालेला रस्ता आहे. हे दोन्ही रस्ते ज्यावेळेला तुम्ही पाहताल त्यावेळेला तुलना करताल की कुण्या क्वालिटीचे आणि कुण्या दर्जाची विकास कामं होत होती. त्याचबरोबर तुम्ही प्रभाग क्रमांक चार आणि तीनच्या कोपऱ्याला कलावती वॉशिंग सेंटरच्या बाजूला एक ब्रिज बांधलेला आहे, पस्तीस लाख रुपयाचं पूल आहे. तुम्ही जाऊन पाहिल्यानंतर कळेल. घनकचरा व्यवस्थापनाचं नागरसागर रोडला प्लॅन्ट आहे, तिथं कचऱ्यापासून खत बनाय बनवण्याचा प्रकल्प चालू झाला होता, ती खत बी नाही, ती मशीन बी नाही, काहीच नाही. ह्या माणसाला गावाचं तर सोडा, ह्याला कशाचंच देणं घेणं नाही, ह्याला कचऱ्यातलं सुद्धा कमी पडत नाही. म्हणून औसेकरांचा मूड आहे, हा माणूस हटला पाहिजे आणि विकासाची दृष्टी ठेवणारे आमदार अभिमन्यू पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी सर्व ताकदीनिशी औशाची जनता ही सध्या आमदार साहेबांच्या व्हिजनवर विश्वास ठेवून, त्या माणसाचं व्हिजन काय त्याला विचारून बघा.
गेल्या गेल्या सात वर्षामध्ये प्रशासक राज या ठिकाणी होतं. प्रशास प्रशा प्रशासक राज चार वर्षापासून होतं.
चारच वर्षापासून प्रशासक आहे.
ह्या प्रशासक राजामध्ये राज्यामध्ये त्यावेळी प्रशासकांनी काय विकास कामाची धोरणं हाती घेतली होती का, किंवा प्रशासक असल्यानंतर काय महत्त्वाची कामं झाली आहेत ते सांगा.
हो, हम्म, बिलकुल बिलकुल बिलकुल. प्रशासक काळामध्ये जे गावामध्ये आता पाहिलं असतं कादरीनगर, हाशमीनगर, जमालनगर, करीमनगर, चक्रधर शाळेच्या परिसरातला भाग, याकतपूर रोडला Sinhagad colony, Vijaygad colony, Pratapgad colony ह्या भागामध्ये तुम्ही जाऊन पहा, ज्या ठिकाणी गेल्या पंचवीस वर्षापासून रस्ता नव्हता त्या ठिकाणी जर रस्ता होतोय प्रशासक काळ, आज ज्या रस्त्यावर तुम्ही ठावला थांबलाय हाही प्रशासक काळातला रस्ता आहे.
प्रशासक असल्या
असे शेकडो रस्ते, शेकडो कामं ह्या चार वर्षाच्या प्रशासक काळामध्ये आमदार अभिमन्यू पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झालेली आहेत. त्यामुळे सर्व लोक आता परिवर्तनाच्या आणि विकासाच्या पाठीशी आहेत. पाच मजली
निश्चित निश्चित पाहायला गेलं तर प्रशासक काळामध्ये कामं झाली आहेत, मात्र नगराध्यक्ष असताना कामं झाली नाही आहेत. मला सांगा काका, तुम्ही अनेक नगराध्यक्ष पाहिले असताल, अग अनेक नगरसेवक पाहिले असाल आयुष्यामध्ये, आतापर्यंतचा विकास काय होता आणि आता जो तुम्हाला अपेक्षित आहे तो विकास कसा असला पाहिजे?
औसा तालुक्यामध्ये आणि औसा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे अभिमन्यू भैया पवार जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासूनच विकास का असतंय हे लोकांना कळालं. नाही तर आत्तापर्यंत कोसो दूर औसा तालुका विकासापासून होता. त्यांनी आल्यापासून सडका ह्या नंबर एकच्या सडका होऊ लागल्या. नंतर तिसरा टप्पा एक औशाचा होता तो त्यांनी करून करून घेतला. अनेक रस्त्यांची कामं त्यांनी करून घेतली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवर्ष आवर्षणग्रस्त भागामध्ये औसा तालुका आहे आणि पाऊस जर कमी पडला तर इथं पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. लोअर तेरणा प्रोजेक्टमधून पंचेचाळीस कोटी रुपयाची योजना त्यांनी केली आणि आता चोवीस तास पाणी आमच्याकडं असल्यासारखं पाणी आहे, भरपूर पा पाण्याचं आहे आणि कितीही आवर्षण पडलं तर आम्हाला पाण्याची कमतरता पडणार नाही. दुसरं आरोग्याची सुविधा आहे. शंभर खाटाचं हॉस्पिटल लातूर जवळ असतानासुद्धा अभिमन्यू पवारनी हे शंभर खाचा खाटाचा हॉस्पिटल त्याचं बांधकाम सगळं चालू आहे आणि आरोग्याच्या दृष्टीनं उत्कृष्ट एक हॉस्पिटल त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. म्हणून पाणी आणि आरोग्य या दोन्ही बाबीमध्ये आणि रस्ते या दोन्ही बाबीमध्ये अभिमन्यू पवार यांनी भरपूर शहराचा विकास केलेला आहे आणि त्यांनी आल्यापासूनच फक्त विकास माहीत होऊ लागला आहे. पूर्वीचे जे नगराध्यक्ष होते त्यांना मिस्टर फि फिफ्टी पर्सेंट म्हणतात, म्हणजे आलेलं सगळा पैसा पन्नास टक्के खिशात आणि पन्नास टक्के रस्त्यावर खर्च करणे, म्हणून त्यांचं नावच पडले मिस्टर फिफ्टी पर्सेंट. पन्नास टक्के ते, ते पैसे खर्च.
निश्चित आता मूलभूत गरजा पुरवण्यासाठी नगरपालिका असते. मूलभूत गरजा म्हणजे काय असतात? रस्ते, नाली, वीज, पाणी या मूलभूत गरजा असतात. मात्र याच गरजा या शहरामध्ये गेल्या काळामध्ये पूर्ण झाल्यात का आणि काय कामं राहील?
बिलकुल झालेले नाहीत. सांगायचं तात्पर्य असं आहे की त्यांनी नुसते आश्वासनच केलेत आणि एखादा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जर विरोध कर विरोध करत असेल तर त्याला पाठ थोपटली जाते, भैया तुला नंतर भेटतो किंवा तुला हे असं करतो, त्याला कुठल्याही प्रकारचं आमिष दाखवलं जातं. पण आम्हाला एवढं लक्षात आलंय, आमिषाच्या पोटी बळी न पडता आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे, आमच्या जनतेला कुठल्याही प्रकारचा गल्ली बोळात असेल त्रास न झाला पाहिजे. आम्ही लाचारी पत्करणार नाही किंवा पैशावर किंवा देवाणघेवाणवर आमचा स्वाभिमान आम्ही विकणार नाही. आमच्या शहराचा विकास म्हणजेच आमचा विकास, एवढंच आम्हाला पाहिजे. आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या काळात आम्हाला एवढं लक्षात येतं की भारतीय जनता पार्टीला जर ठामपणे सर्वांनी निवडून दिलं तर कायापालट निश्चित होणार आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
निश्चित म बदल पाहिजे असं काही जणांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते खुंदीर मुल्ला आहेत. मला सांगा, औसा नगरपालिकेअंतर्गत गेल्या काळामध्ये नगराध्यक्ष अफसर शेख असताना काय कामं झाली आहेत, काय होणं बाकी आहे आणि पुढचं विजन काय असणार आहे?
प्रथमतः दोन हजार सोळा साली त्यांनी एकमुख नगराध्यक्ष औसा शहरात बहुमताने निवडून आले. त्यानंतरच औसा शहराचा विकासाचा धागा वेगानं वाहिला. स्वतः रा आता सध्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी शंभर कोटीचा विजन औसा शहरात दिलं आणि ते शंभर कोटीचा विकास आज औसा शहरात दिसत आहे. मागणी धरण असेल, तत्कालीन नगराध्यक्ष उप उपनगराध्यक्ष असताना औसा शहरात महाविकास आघाडी सत्ता असताना तिने अफसर बाबा हे उपनगराध्यक्ष होते, त्यावेळी त्यांनी माकणी धरणात आरक्षण पाण्याचे टाकलं, त्यामुळे ती योजना पूर्ण झाली. त्यानंतर महाविकास आघाडी सरकारने ते इष्ट दिलं. त्यानंतर युतीची सरकार आली, त्यावेळेस माननीय अजितदादा पवार यांनी कंटिन्यू औसा शहराला मागणी पुरवठा योजना, ज्यामुळे आज औसा शहरात पाणीचं टंचाई होणं. त्याच्या अगोदर माननीय डॉक्टर अफसर शेख यांनी औसा शहरात वेळोवेळी पाणीवाला बाबा हे प्रचलित आहेत. आपण गल्ली बोर्डात कुठेही जावा, त्यांनी स्वयंखर्चाने
फिफ्टी पर्सेंट फिफ्टी पर्सेंट काहीतरी हे आहे.
अहो सध्या तर दहा टक्के पंधरा टक्के लातूरच्या गांधी गांधी चौकात, राजीव गांधी चौकात एक ऑफिस आहे, त्या ठिकाणी पंधरा टक्के देऊन कामं भेटतात. हे जे आता थांबलेलं रोड आहे या ठिकाणीचे पंधरा टक्के घेऊन गुत्तेदारांनी काम केलेलं आहे. टक्केवारीचा प्रक्रिया झालेली आहे आणि प्रत्येक ऑफिसात सध्या मागील चार वर्षात कुठेही जा भ्रष्टाचार वाढलेला आहे.
काय अपेक्षित काय आता येणार येणाऱ्या नगरसेवकाकडनं काय अपेक्षा?
मूलभूत सुविधाकडे लक्ष देणे आणि काम करणे हा लोकांचा अपेक्षा आहे. कारण लोकांच्या अपेक्षाच असतं काय, रोड नाली गटार, त्यापेक्षा काय असतं?
तुम्ही सांगा मला काय नेमकं, मला सांगा तुम्ही काय नेमकं नगरपालिकेअंतर्गत आतापर्यंत कामं झाली आहेत?
नगर नगरपालिकेमध्ये ह्याने जसं म्हणतात की पंधरा टक्के ह्याने पंच्याऐंशी टक्के खातेत, पंधरा टक्के खर्च करतेत. ह्याने का करते तर पंधराच टक्के खर्च देत, पंच्याऐंशी टक्के खातेत.
त्यामुळे विकास होत नाही.
विकास बिलकुल होत नाही. हा,
तुम्ही कोणत्या वार्डातून आहे, कोणत्या प्रभागातून आहे?
मी प्रभाग क्रमांक दोन मध्ये आहे.
बरं, तिथं काय वीज आहे, पाणी आहे, नाले आहे?
सम समजा आहे.
हां, कोणाच्या काळात झाले?
हा, ते आमच्या बी जे पीचेच वार्ड आहेत ते.
मला सांगा काय विकास झाला पाहिजे औसा शहराचा?
विकासाला विरोधी पक्षाला बोलायला काहीच नाही. फक्त विरोधी पक्षाकडे मला आनंद होतो की जे विरोधात होते तेच आज गुणगान गात आहेत.
जे काँग्रेसमध्ये होते ते राष्ट्रवादीचं गुणगान गात आहेत आणि विरोध्याकडं विकासाचा मुद्दा
बदल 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 जो पाहिजे होता तो बदल झालाय.
बदल जो पाहिजे तो बदल पाय झालाय आणि विकास आमचे अभिमन्यू पवार साहेब एवढा विकास करत आहेत की त्यांच्याबद्दल दुसरं काहीच नाही आहे बोलायला विरोधकांना. फक्त काय आमिष दाखवून काय दोन चार वाटत आहेत तेच आमिष आहे. विकासाचं बोलायला मुद्दाच नाही आहे यांच्या. औसा एम I D C बेलकोंडमध्ये औशातच आहे, पाकिस्तानमध्ये गेलेली नाही. त्याच्यामुळे औशाचं जे विकास होत आहे ते सर्वांगीण विकास होत आहे. आणि हे जे बोललेलं आहे
ते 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 ठेवा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा,
नाही आहे, व्हिडिओ सांगतोय मी.
नाही, असे व्हिडिओ
तुम्ही सांगा,
आणि
माझ्याकडे भरपूर आहेत आमदार साहेबाचे सांगितलेले.
तुम्ही सांगा,
मी दाखवले नाही, एक पण व्हिडिओ दाखवले नाही.
आणि ह्यांनी जो पाणी पुर पाणी पुरवठाचा जो विषय बोलतात तर ह्यांनीच सत्कार ठेवला होता आणि आता आणि ह्यांनी पाठ थापवतात की मी पाणी पुरवठा आणलाय असं.
असे माझे मी पण दाखवू शकतो. त्यांनी माझी अनेकदा प्रशंसा केली आहे.
तुम्हाला काय वाटतं?
ही निवडणूक आता कुठल्याही राजकीय पक्षाची राहिलेली नाही, कारण ही निवडणूक जनतेनं स्वतः हातात घेतली. जी महाशय डॉक्टर अफसर शेख गेली दहा वर्ष नगराध्यक्ष होते, त्यांनी फक्त नि फक्त भ्रष्टाचार आणि स्वतःची गुत्तेदारी चालवायचं काम एवढंच केलंय. कारण सामान्य जनतेला कुठेही विकास काम नाही. जी केले ती स्वतःचे वार्ड बघून काही वार्ड जाणून बुजून ठेवले गेलेत. आज आपण बघतात की गेल्या काही वर्षामध्ये पाण्याची इतकी म्हणजे परेशानी होती ना औसा शहरासाठी, काही लोक बाहेर बाहेरगावचे जे लोक आहेत इथं मुली देण्यासाठी नकार देत होते. का तर कारण इथं पाण्याची खूप गैरसोय आहे. आणि पंचावन्न कोटी रुपयाची योजना आणून अभिमन्यू पवार साहेबांनी मागणीचा पूर्ण पाणी पुरवठा सुरू करून आपल्या औशातल्या पूर्ण लाडक्या बहिणींसाठी जे त्यांची पायपीट त्यांची जी वनवन होती ती थांबवली. त्यानंतर लातूरपेक्षा असं भव्य दिव्य असं सिव्हिल हॉस्पिटल हे आज आपल्या औशात होते, कारण पूर्ण औसा शहरासहित पूर्ण तालुक्यातील जी नागरिक आहेत त्यांच्यासाठी एक ती सोयीची बाब आहे. त्यानंतर आज तिसरा टप्पा आपण बघू शकता, जी वाहतूक कोंडीसाठी सर्वात महत्त्वाचा होता तो तिसरा टप्पा सुद्धा माननीय अभिमन्यू पवार साहेबांनीच तो मार्गी लावलाय. त्यामुळे आणि आजपर्यंत यांची फक्त घराणेशाही चालत आली आहे. दहा वर्ष स्वतः नगराध्यक्ष, त्यानंतर आता पुढे आपल्याच घरी नगराध्यक्ष, तिकीट आपल्याच घरातल्यांना. पण अभिमन्यू पवार साहेबांनी ज्या वेळेला औशाचं तिकीट हे सर्वसामान्य ओबीसीसाठी सुटलं त्यावेळी अभिमन्यू पवार साहेब व भारतीय जनता पार्टीनं ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम केले. डॉक्टर ज्योतिताई जे उच्च विद्याविभूषित आहेत, अशा एक सर्वसामान्य बनसोडे कुटुंबातील ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आहे.
ठीक आहे, तो नंतरचा विषय आहे, तो नंतरचा विषय आहे. निश्चित स्वरूपामध्ये आपण पाहतो या ठिकाणी गेल्या गेल्या वेळी जे नगराध्यक्ष होते त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. स्वतः गेल्यावर गेल्या वेळेसचे नगराध्यक्ष आपल्यासोबत अनाहूतपणे आज इथे उपलब्ध आहेत, त्यांच्याशीच जाणून घेऊया. मला सांगा, पाणीवाले बाबा ही ओळख झाल्यानंतर आता फिफ्टी पर्सेंटवाले बाबा म्हणून ओळख झाली, असं तुमची काहीतरी माहिती जास्त मिळते.
हे साफ चुकीचं आहे, विरोधकांचे आरोप आहे. ह्यांच्या जे औशाच्या जनतेनं ह्यांना साफ नाकारलेलं आहे. गेल्या दोन हजार एकवीस डिसेंबरपासून औसा शहराचे पालकत्व यांनी स्वीकारून या ठिकाणी गेल्या चार वर्षापासून ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ते, वीज, पाणी, हे सर्व त्यांनी खेळ खंडोबा या ठिकाणी केलेला आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की आम्ही त्यांनी जो दावा केलेला आहे की माखणीची पाणी पुरवठा योजना त्यांनी स्वतः आणली, परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे की ही योजना रद्द झाली होती आणि ही योजना पुनर्जीवित करण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
घराणेशाहीचा एक आरोप होतो, घरामध्ये दहा वर्ष तुम्ही नगर अध्यक्ष राहिलात, आता घरातच नगराध्यक्षपद परत ओढू पाहताय, दुसऱ्याला संधी देणार की कार्यकर्ते फक्त कार्पेट उचलायला राहणार?
मी माझी बहीण जी आहे ती गेल्या दहा वर्षापासून ओबीसी प्रवर्गातून औसा नगरपालिकेची नगरसेविका आहे आणि ती आता या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे.
नाही, पण गेल्या दहा वर्षामध्ये तुमचे अनेक सारे कार्यकर्ते आहेत जे की तुमच्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे, अशा एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला देऊ शकला असता ना तुम्ही, हा आरोप झाला ना.
नाही, विषय हा अनुभवाचा असतो. नगरपालिकेमध्ये जर दहा वर्षापासून एखादी माझी सहकारी नगरसेविका जर काम करत असेल तर निश्चितपणे त्यांना संधी देणं गरजेचं आहे आणि ते खा खास करून दहा वर्षापासून ओबीसी प्रवर्गातूनच निवडून येत होती, त्यामुळं त्यांना आता एखादा नौका उमेदवार या ठिकाणी दिलं तर ते सोयीचं होणार नाही. दोन वर्ष तर त्याला पूर्ण माहिती घेण्यासाठी त्यांना लागतील, त्यामुळं आम्ही हा या ठिकाणी वेळ वाचवला आहे.
वेळ वाचवला.
नाही, मला या ठिकाणी सांगायचं आहे की औशाचे जे जुनं बसस्टँड होते ते या ठिकाणी ओस पडलेलं आहे आणि ज्या अर्थानं औशाचं जे जुनं गाव आहे, आज तुम्ही बघू शकता या गावामध्ये हे प्रमुख असं ठिकाण होतं गांधी चौक, आज हे ओस पडलेलं आहे, इथलं मार्केट पूर्ण संपलेलं आहे. औशाचं या ठिकाणी अठ्ठेचाळीस गावं तहसीलचे होते ते या ठिकाणी तोडण्याचं काम आमदारांनी केलेलं आहे. ही अठ्ठेचाळीस गावं तोडून किल्लारीला नेलेली आहे. औशाची जी एम I D C होती त्याचा एक इंच सुद्धा या ठिकाणी वाढ केलेली नाही आणि उलट पाहता बेलकुंडला या ठिकाणी नवीन अडीचशे एकरची एम I D C त्यांनी केलेली आहे. असे अनेक मुद्दे आहेत आणि हे मुद्दे या ठिकाणी आता ते औसा ग्रामीण रुग्णालयाचं सांगत आहे, ते ग्रामीण रुग्णालय त्यांनी जाहीर केलं होतं, त्यांच्याच या ठिकाणी फेसबुकवर जाऊन बघा, ते आम्ही दोन एकर जागेवर म्हणजे औषधं बाहेर घेऊन जात होते. मी स्वतः या ठिकाणी त्याला हरकत घेऊन हे रुग्णालय इथंच केलेलं आहे. हे सगळे मुद्दे आहेत, कुठेतरी हे चुकीचं होत आहे, यामुळं निश्चितपणे याचा फटका त्यांना निश्चितपणे बसणार आहे खऱ्या अर्थानं.
तर अशा पद्धतीनं पाहिलं की या ठिकाणी आरोप झाले, प्रत्यारोप झाले, काही जणांनी सांगितलं विकास झाला आहे, काहींनी सांगितलं विकास झालेला नाही. ठीक आहे, विकास झालेला नसेल तरीही येत्या काळामध्ये जे कोणी नगरसेवक किंवा नगराध्यक्ष निवडून येतील त्यांच्याकडनं आपण विकासाची अपेक्षा निश्चित करायला हरकत नाही. यासोबतच या ठिकाणी इथे थांबतोय, पुन्हा भेटूया नव्या शोसोबत, नव्या प्रश्नासह, नवीन नागरिकांसह, नवीन नगर. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat डिजिटल, लातूर, औसा.
Thanks for watching Ekmat Digital.